वाह, मेथी नाव ऐकताच आठवतो तो तिचा खास किंचित कडवट पण मन मोहून टाकणारा सुगंध. आजीच्या हातचे गरमागरम मेथीचे पराठे आणि त्यावर घरच्या लोण्याचा गोळा. आहाहा, तोंडाला पाणी सुटलं ना? मेथीची भाजी अनेकांना तिच्या कडवटपणामुळे आवडत नाही, पण तीच तिची खरी ओळख आणि ताकद आहे. तुम्हाला माहित आहे का की ही साधीसुधी दिसणारी पालेभाजी एकेकाळी इजिप्तच्या राजांच्या कबरीमध्ये सुगंधासाठी वापरली जायची? हो, हे खरंय. ही गोष्ट आहे एका अशा पालेभाजीची जिचा प्रवास एखाद्या देवाच्या पूजेपासून ते वैद्याच्या औषधापर्यंत आणि तिथून थेट आपल्या स्वयंपाकघरातील राणी होण्यापर्यंत झाला आहे. चला, आज मी तुम्हाला या कडवट गोड सुगंधाची एक अशी कहाणी सांगणार आहे जी ऐकून तुम्ही मेथीच्या प्रेमात पडाल. राजाच्या कबरीतून थेट तुमच्या ताटापर्यंत. ही गोष्ट सुरू होते जवळपास चार हजार वर्षांपूर्वी प्राचीन इजिप्तमध्ये, जिथे मोठमोठे पिरामिड्स बांधले जात होते आणि फॅरो म्हणजेच राजे राज्य करत होते. इजिप्तचे लोक मेथीला फक्त एक भाजी म्हणून नाही, तर एक दैवी वनस्पती मानत होते. त्याचा सुगंध इतका पवित्र मानला जायचा की ते मृतदेहांना mummy बनवताना येणारा दुर्गंध घालवण्यासाठी आणि कबरीमध्ये एक सुगंधित वातावरण तयार करण्यासाठी मेथीच्या बियांचा वापर करत होते. तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण प्रसिद्ध राजा tutankhamen याच्या कबरीमध्येही मेथीच्या बिया सापडल्या आहेत. विचार करा, ज्या वनस्पतीला राजांनी मृत्यूनंतरही सोबत नेले ती किती महत्वाची असेल. इजिप्तमधून मेथीचा प्रवास सुरू झाला तो ग्रीस आणि रोममध्ये. तिथे तिला भाजी म्हणून नाही, तर एक शक्तिशाली औषध म्हणून ओळख मिळाली. औषधशास्त्राचे जनक मानले जाणारे हिप्पोक्रेट्स सुद्धा मेथीचा उपयोग अनेक आजारांवर करत असत. तिथून व्यापारी आणि प्रवाशांमार्फत मेथी आपल्या भारत देशात पोचली. इथे तर जणू तिला तिचं खरं घरच मिळालं. आयुर्वेदाने तिला मेथिका असं सुंदर नाव दिलं आणि तिचे औषधी गुणधर्म जगासमोर मांडले. पचन संस्थेचा मित्र, मेथीमधील फायबर पचनक्रिया सुधारते आणि बद्धकोष्ठतासारख्या समस्या दूर ठेवते. मधुमेहावर नियंत्रण, मेथीचे दाणे रक्तातील साखर नियंत्रणात ठेवण्यासाठी रामबाण उपाय मानले जातात. केसांचा डॉक्टर, मेथीचे दाणे भिजवून लावल्याने केस गळणे कमी होते आणि केस चमकदार होतात. हा तर आजीबाईंचा प्रसिद्ध बटवा आहे. आईचा आधार, बाळंतपणानंतर मातांमध्ये दुधाचं प्रमाण वाढवण्यासाठी मेथी अत्यंत गुणकारी आहे. हृदयाची काळजी, मेथी शरीरातील कोलेस्ट्रॉल कमी करण्यास मदत करते, ज्यामुळे हृदयाचे आरोग्य सुधारते. तर ही होती आपल्या मेथीची कहाणी. इजिप्तच्या राजाच्या सोनेरी कबरीतून निघालेला तिचा सुगंध ग्रीक वैद्याच्या पोतडीतून फिरत आयुर्वेदाचा आधार बनून आज आपल्या आजीच्या हातच्या पराठ्यांमधून आपल्यापर्यंत पोचला आहे. तिचा कडवटपणा हा तिचा दोष नाही, तर तोच तिचा सर्वात मोठा गुण आहे. हाच कडवटपणा आपल्या शरीरातील अनेक आजारांना दूर ठेवतो.
म्हणूनच पुढच्या वेळी जेव्हा तुम्हाला मेथीच्या भाजीचा सुगंध येईल किंवा तुम्ही मेथीचे पराठे खाल, तेव्हा फक्त तिची चव घेऊ नका, तर तिचा हा हजारो वर्षांचा गौरवशाली इतिहासही नक्की आठवा. आपल्या ताटात आलेली ही साधी भाजी नाही, तर एक आरोग्यदायी वारसा आहे. तुम्हाला आजची ही माहिती कशी वाटली हे मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्या प्रतिक्रिया वाचायला मला खूप आवडतं. आणि हो, अशाच रंजक आणि आरोग्यदायी गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण भेटूया पुढच्या व्हिडिओत एका नवीन भाजीच्या एका नवीन कहाणीसोबत. तोपर्यंत निरोगी राहा आणि आनंदी राहा.